नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा माझी शाळा यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. माझी शाळामध्ये आपलं स्वागत. आपल्या गावातील शाळा, शिक्षक आणि त्यातून घडलेले अद्भुत विद्यार्थी, त्यांच्या कथा सांगण्यासाठी हा आमचा प्रयत्न. आजची कहाणी आहे बीडच्या परळीतून जगभर गाजवलेल्या ज्येष्ठ चित्रकार मुरली लाहोटी यांची. गोस्वामी गुरुजींच्या मार्गदर्शनातून त्यांनी घेतलेली उंच भरारी हीच खरी माझी शाळाची शान आहे. गोस्वामी गुरुजींमुळे परळीतून जगभरात. मुरली लाहोटी ज्येष्ठ चित्रकार. बीड जिल्ह्यातील परळी सरकारी शाळेत माझं दहावीपर्यंतचं शिक्षण झालं, परंतु तोपर्यंत चित्रकलेनं मला झपाटून टाकलं होतं. मला गोस्वामी गुरुजींसारखे चित्रकलेचे गुरु मिळाल्यामुळं माझ्या छंदाला एक सुनियोजित वळण मिळालं. आधी माझं मीच शिकत होतो, निरीक्षण करीत होतो, प्रयोग करत होतो, माझ्यातल्या चित्रकाराचा शोध घेत होतो. माझं शाळेच्या अभ्यासात फारसं लक्ष नव्हतं. कधीकधी वर्गात, मधल्या सुटीत आणि दिवसभरात वेळ मिळेल तेव्हा मी चित्र, चित्र आणि चित्रच काढत असायचो. माझ्या सगळ्या विषयांच्या वह्यांमध्येही चित्रंच काढलेली असायची. गोस्वामी गुरुजी आम्हाला चित्रकलेच्या परीक्षेला बसवायचे आणि रात्र रात्र जागून शिकवायचे. त्यावेळी परळीला चित्रकला परीक्षेचं केंद्र नव्हतं, नांदेडला जावं लागायचं. त्यांनी माझ्यावर मेहनत घेतल्यामुळं आज मी माझी कला जगभरात पोहोचवू शकलो. परळीतलं शिक्षण संपल्यावर मी पुण्यात गेलो. पुढे चित्रकलेचा डिप्लोमा, कमर्शियल डिप्लोमा असं बारा वर्षांचं चित्रकलेचं शिक्षण घेतलं. मला बरेच लोक म्हणायचे, डॉक्टर होण्यासाठी पाच वर्ष लागतात, तू असं कोणतं जगावेगळं शिक्षण घेतोयस की ज्याला बारा वर्ष लागतायत. मात्र जहांगीर आर्ट गॅलरीत माझ्या चित्रांचं पहिलं प्रदर्शन झाल्यानं कलाविश्वाला कळलं की माझ्या नावाचा कुणी चित्रकार आहे, तो काही काम करतोय. माझा विचार, रंगसंगती, चित्रांमधील कलाकुसर, वेगळे प्रयोग आदी बाबी प्रथमच रसिकांसमोर आल्या. आपल्याला मोठ्या चित्रकारांसारखं कधी आणि कसं चित्र काढता येईल याचा सारखा ध्यास घेतलेला असायचा. त्यानंतर जो चित्रकलेचा प्रवास सुरू झाला तो आज वयाच्या ऐंशी वर्षांनंतरही अव्याहत सुरू आहे. मी स्वतःला विद्यार्थीच समजतो आणि चित्रकलेतील नवनवीन प्रवाह आत्मसात करत असतो. आज जगभरातील अनेक कंपन्यांमध्ये विमानतळांवर माझी चित्र आहेत. विशेषतः बैरूत विमानतळावर मोठं म्हणजे दहा फूट बाय वीस फुटांचं चित्र आहे. फ्रान्समध्ये माझी काही चित्र होती, ती पाहून एकानं मला विचारणा केली होती. मीही होकार भरला. मग हे भलं मोठं चित्र साकारलं.
एअर इंडियासोबत भरपूर काम केलेलं आहे. जगभरातील अनेक मोठ्या चित्रकारांचा मला सहवास लाभला. त्यांच्याबरोबर मी कामही केलेलं आहे. माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक आदी मान्यवरांकडून सत्कार झाले. अनेक पुरस्कार मिळाले. हे सर्व चित्रकलेचे आहे याचे मला भान आहे. दिल्लीच्या ललित कला अकादमीचा राष्ट्रीय पुरस्कार हा सर्वोच्च पुरस्कार समजला जातो. तो पुरस्कार मिळाल्यानंतर मी ठरवलं की आता इतर कोणताही पुरस्कार स्वीकारायचा नाही. तरीही गोस्वामी गुरुजींचा विद्यार्थी म्हणून घेण्यात धन्यता वाटते. शब्दांकन सुमंत अयाचित, कुपन क्रमांक छत्तीस. प्रश्न, लाहोटी यांचं मोठं चित्र कोणत्या विमानतळावर आहे? पर्याय क्रमांक एक तेहरान, पर्याय क्रमांक दोन बैरूत, पर्याय क्रमांक तीन बगदाद. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बैरूत विमानतळही होती. माझी शाळामधली प्रेरणादायी कहाणी. परळीतून जगभरात आपलं नाव पोहोचवणारे चित्रकार मुरली लाहोटी. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अजूनही अशाच शाळेतून घडलेल्या असंख्य रंजक गोष्टी आम्ही घेऊन येणार आहोत, फक्त माझी शाळावर. हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढचा भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया लवकरच पुढच्या भागात.